दोन दिवसापूर्वी तावडे साहेबांशी माझं बोलणं झालं की या नालासोपारा विधानसभेमध्ये एकही राज्याचा नेता किंवा राष्ट्रीय नेत्याचा प्रवास झाला नाही, म्हणून आपण एक दहा मिनिटासाठी आम्हाला वेळ द्यावा, कार्यकर्त्याशी संवाद साधावा, ह्यासाठी तावडे साहेबांना मी आग्रह केला. त्यामुळे तावडे साहेब आले, त्यांनी कार्यकर्त्याशी संवाद साधला की कुठल्याही प्र-, प्रकारे काही करू नका, मतदाराशी संपर्क करा, मतदारांना आग्रह करा, मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. लोकसभेमध्ये हा टक्का जवळजवळ पन्नास बावन्न टक्के होता, तर आता मतदार कसं वाढेल ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, कार्यकर्त्याला असं आवाहन करण्यासाठी तावडे साहेब आले होते.
सुशिक्षित कोणी बोलू नका. तुम्ही गेले काही दिवस सुपाऱ्यामध्ये परिवर्तन वगैरे वगैरे ऐकतायत, मला बोलून द्या ना. परिवर्तन वगैरे बोलतायत. खरं तर तावडे साहेब हा तुमच्या भाजपच्या नेत्यांचा अपमान हे करतायत. आमचं प्रतिनिधित्व वसई तालुक्याचं मान दोन हजार नऊ पर्यंत माननीय विष्णूजी सावरा जे कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री होते, म्हणजे सोपारा प्लॅटफॉर्म असेल, एस टी डेपो वेस्ट असेल, हा वाडा मतदारसंघात होता आणि त्याचं प्रतिनिधित्व सावरा साहेब, खासदार वनगा साहेब करत होते. वसई तालुक्याचं वीस पर्यंत नऊ पर्यंत रामभाऊ नाईक जे कॅबिनेट मंत्री, रेल्वे, पेट्रोलियम वगैरे होते ते करतायत. ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी, शिक्षक मतदारसंघ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एकोणीस वेळा इलेक्शन झाल्या. तिकडे भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाचेच एकोणीसच्या एकोणीस वेळा आमदार होते. एवढं असताना काही डेव्हलपमेंट झाली नाही असा आरोप केला. म्हणजे स्वतःच्या आरोप, हे आताचे जे खासदार आहेत ते स्वतःच्या वडिलांवर आरोप करतात, तीस वर्षात काही झालं नाही डेव्हलपमेंट. इतका चुकीचा मुलगा मी कधी आयुष्यात बघितला नाही. म्हणजे स्वतःच्या मुलावर हे करणं.
चुकीचं आहे. आणि माझ्यावर आरोप करणारे कोण? तर ज्यांचा पुतण्या, मुलगा, भाचा हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. म्हणजे खड्डे बुंजवण्यापासून खड्डे बुंजवण्यापासून साफसफाईचं कॉन्ट्रॅक्ट आणि कागदोपत्री आहे. हा, हे कागदोपत्री आहे. घटनेचा आला उल्लेख सगळ्याच करायचा. माझ्याकडे नावं आहेत, ती नावं देतो मी सगळे. यांच्या नावावर निघालेले बिलं आहेत, सब कॉन्ट्रॅक्ट घेतलेली आहेत, हे सगळं आहेत. आणि ती मंडळी माझ्यावर आरोप करते, ती मंडळी माझ्यावर आरोप करते. धन्य आहेत. मग यांनी एकदा हे पण सांगून टाकायचं काय यांनी घेतलेल्या कॉन्ट्रॅक्ट मधले काय पोचवलं माझ्याकडे, तेवढं पण एकदा स्पष्टपणे येऊन द्या. लक्षात आलं का? आज बीजेपीच्याच काही माझ्या मित्रांनी सांगितलं का तावडे साहेब माझे मित्र आहेत, क्षितिज ठाकूर त्यांना काका बोलतो, क्षितिज ठाकूर त्यांना काका बोलतो का हे पैसे वाटप. आता तावडे साहेब, राजन नाईक बोलले का कोणीही मोठा नेता आला नव्हता. पण तुम्ही थोडक्यात सांगायला पाहिजे होतं तुम्ही त्या सर्वेमध्ये ही सीट झिरो आहे आपली, त्याच्यामुळे नेते कोण आले नाही. तर तुम्हाला बोलून वेळ खर्च करायचा, पैसे खर्च करायचे, पैसे खर्च करायचे. आज तुम्ही सांगतात त्या बॅगा वगैरे दाखवायच्या नाही, डायऱ्या सगळे डायऱ्यावर तीनशे के, चारशे के, के म्हणजे हजार. निवडणूक आयोगाने किती पैसे पकडले या हॉटेलमध्ये त्याचा पण उल्लेख. एकाच रूम मध्ये दहा लाख रुपये, अजून सर्च चालू आहे. मग हे पैसे कुणाचे? आता एवढं तर सांगू नका का ते पण हितेंद्र ठाकूरचे होते पैसे. असं असेल तर ते मी घेऊन जातो, मला उपयोगी पडतील कुठे काम धंद्या करता. बरोबर आहे?
बोलू मी आता?
बोला.
एक मिनिट.
तुम्ही एक नंतर ये. चला, आमचं लॉ अँड ऑर्डर महत्वाचं आहे, तुमचा विषय नंतर. चला मागे.
तेव्हा मीडिया प्रॉपर प्रेस कव्हरेज करतो, काळजी करू नका.
चला मागे. मीडिया नंतर.
असं चालतंय.
चला मागे.
घाबरू नका तुम्ही.
एवढा घाबरून चालतंय का?
घाबरून ते म्हणतात आम्ही
येऊ द्या, येऊ द्या. तुम्ही थोडे मागे चला, बाहेर निघा.
ए.
सगळे जाऊ दे, फक्त मीडिया पोलीस करूया, बरोबर आहे? हे बघा, ऐका, मी मुद्दाम
जरा थांबा, झाल्यावर बोलतो.
सगळे मीडिया प्रॉपर एकत्र बूम घेऊन उभे राहा, नंबर वन.
हा
ते झाल्यानंतर जे अप्पाना, क्षितिजला, राजनला म्हणायचं आहे, आम्ही म्हणा आम्ही म्हणू.
हा हा बराबर है.
तुम्ही पाच सात आठ प्रश्न काय विचारायचे ते विचारा, त्याची उत्तरं देऊ.
वैसे
जनतेला काय कळायचंय ते त्यांना कळू द्या, असं आता आमचं ठरलंय, बरोबर आहे?
बीजेपी पार्टी के मेरे
तर सगळे लावा आता.
हे कोणाला पुढे करायचं पुढे.